तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या आपल्या अर्पिता ताई समोर बसलेल्या आहेत. असं वाटायला लागलंय ती मला आता पावसाचा अंदाज सांगणार आहे त्या. तर अर्पिता ताई, मला काय म्हणायचं, तुम्हाला काय वाटतंय? आता पावसाळा चालू होऊन बरेच दिवस झालं, पण पाऊस काय येण्याची व- नाव देखील घेणं, मग काय वाटायला लागलं तुम्हाला आता? मला सांगा. उडीद लावला होता, ते उडीद देखील आता सुकून जायला लागलाय, चक्क सगळे तुरीने देखील मानाखाली टाकले, तर मग काय वाटतंय तुम्हाला आता?
तर पवनचे पापा, ते काय झाले माहितीये का?
हां
उपीटात हळद पडण्याऐवजी दुधा,
हां, हळद उपीटात पडलं काय मग?
तसं नाही, हळद उपीटात पडण्याऐवजी हळद दुधात पडली.
मग काय झालं? मग काय झालं? दूध कडू झालं.
हा, मग तसंच झालेलं आहे पावसाचं. पाऊस पावसाळ्यात पडायचा सोडून उन्हाळ्यात पडला. मग काय झालं सांगू का?
हां,
उन्हाळ्यात पडल्यामुळं पावसाळ्यात जरा पाऊस कमी आहे अजून. रंगपंचमी काय ते रंगपंचमीच मध्ये नागपंच,
तू पण मला वाटतंय दिवसाप्रमाणे हे व्हायला लागलं काय, बदलायला लागली काय की आता?
अहो पाऊस यायचा आहे अजून.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग टायमिंग आहे म्हण की पावसाला आणखी
अहो लय टाइम आहे अजून.
भरपूर.
आता तर पहिला महिना चालू झाला, अजून चार महिने तीन महिने येतात.